जालना येथील आमदार अर्जुन खोतकर यांच्या हिंदू खाटीक समाजावरील अपमानजनक वक्तव्यामुळे राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. अकोल्यात समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत अॅट्रॉसिटीखाली गुन्हा आणि विधानसभेची सदस्यता रद्द करण्याची मागणी करण्यात आली. जालना येथे आमदार अर्जुन खोतकर यांनी हिंदू खाटीक समाजाविषयी केलेल्या अपशब्दपूर्ण आणि खालच्या पातळीवरील वक्तव्यामुळे समाजाच्या भावना गंभीर स्वरूपात दुखावल्या आहेत. या विधानामुळे मागासवर्गीयांविषयी हीन भावना निर्माण करण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप करण्यात येत असून राज्यभरात तीव्र रोष व्यक्त केला जात आहे. परंपरेने शांत, संयमी आणि सर्व समाजांचा आदर करणारा हिंदू खाटीक समाज या वक्तव्यामुळे आक्रमक झाला आहे. राजकीय वादविवादाच्या पार्श्वभूमीवर केलेल्या या अशोभनीय टिप्पण्यांमुळे सामाजिक सलोखा बिघडण्याची भीती व्यक्त होत आहे. केवळ खाटीक समाजच नव्हे तर संपूर्ण मागासवर्गीय घटकांमध्ये असंतोषाची लाट पसरली आहे. अकोला जिल्ह्यासह राज्यभरातील खाटीक समाजातील नागरिकांनी खोतकर यांच्या विधानाचा निषेध नोंदवत त्यांच्या विधानसभेची सदस्यता रद्द करण्याची तसेच अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. समाजात तेढ निर्माण करणारे लोकप्रतिनिधी राहण्यास पात्र नाहीत, असा ठाम सूर यावेळी व्यक्त झाला. सकल हिंदू खाटीक समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी अकोला यांना निवेदन देण्यात आले असून सरकार व कायदा यंत्रणांनी तातडीने योग्य ती कारवाई करावी, अन्यथा आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.
अशा पद्धतीचं वक्तव्य करून समाजाची नाराजी ओढून घेतली आहे. त्यामुळे आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे अर्जुन खोतकर यांचा निषेध करत जिल्हाधिकारी यांना निवेदन देत अर्जुन खोतकरांची आमदारकी रद्द करावी आणि त्याच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी केली आहे.